नमस्कार, माझे व्हिडिओज पाहणाऱ्यांचे आयुष्य सुखाचे राहू दे. मायक्रोसॉफ्ट वर्ड शिकताना मजकूर लिहिण्याचा कंटाळा येतो. या व्हिडिओमध्ये मजकूर ऑटोमॅटिकली कसा आणायचा तेच पाहणार आहोत. मार्ग पहिला, is equal to RAND कंस. पेजवर कुठेही पण सुरुवातीला is equal to RAND आणि कंस असे टाईप करा व एंटर की प्रेस करा. असे केल्याबरोबर तुम्हाला 3 वाक्यांचे 5 पॅराग्राफ्स आयते मिळतात. मार्ग दुसरा, is equal to random कंसामध्ये x, y. एक्सच्या ऐवजी तुम्हाला जितके पॅराग्राफ्स पाहिजेत तो अंक लिहा. वायच्या ऐवजी तुम्हाला जितकी वाक्य पाहिजेत तो अंक लिहा. उदाहरणार्थ is equal to RAND कंसामध्ये 4, 5 ही कमांड दिल्यावर 5 वाक्यांचे 4 पॅराग्राफ्स इतका मजकूर आयता मिळतो. मार्ग तिसरा, is equal to rand dot old कंस या कमांडने 3 वाक्यांचे 3 पॅराग्राफ्स आयते मिळतात. या कमांडने एकाच प्रकारचा मजकूर रिपीट होतो, म्हणून काही जणांना ही पद्धत आवडत नाही. मार्ग चौथा, is equal to rand dot old कंसामध्ये x, y. एक्सच्या ऐवजी तुम्हाला जितके पॅराग्राफ्स पाहिजेत तो अंक लिहा. वायच्या ऐवजी तुम्हाला किती वाक्य पाहिजेत तो अंक लिहा. उदाहरणार्थ is equal to rand dot old कंसामध्ये 5, 3 कमांड दिल्यानंतर 3 वाक्य असलेले 5 पॅराग्राफ्स मिळाले. मार्ग पाचवा, is equal to lorem कंस ही कमांड दिल्याबरोबर 3 वाक्यांचे 5 पॅराग्राफ्स आयते मिळतात. यातील अक्षरांना तसा काहीच अर्थ नसतो. लोरेम इप्सम ने डमी टेक्स्ट मिळते. मार्ग सहावा, is equal to lorem कंसामध्ये x, y. एक्सच्या ऐवजी तुम्हाला जितके पॅराग्राफ्स पाहिजेत तो अंक लिहा. वायच्या ऐवजी तुम्हाला किती वाक्य पाहिजेत तो अंक लिहा. उदाहरणार्थ is equal to lorem कंसामध्ये 3, 7 कमांड दिल्यावर 7 वाक्य असलेले 3 पॅराग्राफ्स मिळाले. कसा वाटला व्हिडिओ हे कॉमेंटमध्ये नक्की कळवा. मायक्रोसॉफ्ट वर्ड संदर्भात कोणतीही अडचण असेल तर तुम्ही मला या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये विचारू शकता. असेच व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक व शेअर करा. धन्यवाद.